नमस्कार, मी KANCHI SHINDE. आज माझं अजून एक स्वप्न पूर्ण झालं असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येक ॲक्टरचं स्वप्न असतं की त्याला एक लीडचं पात्र करायचं आहे, असं पात्र करायचं आहे जे तुम्हाला तुमच्या ॲक्टिंग करिअरला एक वेगळं वळण देईल. आणि असंच पात्र मला सापडलं होतं, ते म्हणजे इंद्रायणी. जेव्हा छोटी इंदू हे पात्र करत होती, तिचा पहिला एपिसोड मी तिच्या जवळ बसून बघितला होता. तोही विठोबाच्या गाभाऱ्यात बसून आम्ही तो एपिसोड बघितला होता. आणि तेव्हा बघताना मला असं वाटत होतं की जेव्हा कधी ही छोटी इंद्रायणी मोठी होईल ते पात्र माझ्या नशिबी यावं, आणि ते झालं. असं फील होतं की खरंच विठुरायाने माझी साथ दिली आणि तो माझा पाठीराखा झाला. कारण माझ्या मनात खूप खूप होतं की मलाच हे पात्र मिळावं. इतकं सुंदर पात्र नशिबानेच मिळतं, सगळ्यांच्याच नशिबात ते येत नाही. म्हणून मी रोज प्रे करायचे, प्रत्येक एपिसोड या सिरियलचं बघायचे आणि साईड बाय साईड माझ्या थॉट प्रोसेसमध्ये कंटिन्यू असायचं की मला हे करायचं आहे, मोठी इंद्रायणी मीच आहे. आणि कदाचित तेच देवाने ऐकलं आणि माझ्या पदरी इंद्रायणी हे पात्र दिलं. तर सेटवरचा आज माझा पहिला दिवस आहे मोठी इंद्रायणी म्हणून. मेकअप झालाय, कॉस्ट्युम झालाय, आता मी जाणार आहे सेटवरती. आणि सेटवरती जाऊन कोण कोण भेटणार आहे, काय काय होणार आहे, किती मस्ती होणार आहे, ते सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर पुढचा भाग बघायला विसरू नका आणि रोज संध्याकाळी 7 वाजता बघायला विसरू नका इंद्रायणी, फक्त आपल्या कलर्स मराठीवर.